लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज दहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या चौऱ्याण्णव जागांसाठी मतदानाला सुरुवात. राज्यातल्या अकरा मतदारसंघात उत्साहात मतदान सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद इथं बजावला मतदानाचा अधिकार. मतदान हे सामान्य दान नसून लोकशाहीच्या या उत्सवात सर्वांनी सामील होण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. राज्यात शरद पवार, अजित पवार, नारायण राणे, उदयनराजे भोसले, सुप्रिया सुळे यांनी केलं मतदान. चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी राज्यासह देशभरात प्रचाराची रणधुमाळी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात घेणार प्रचारसभा. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू. काँग्रेस नेते राहुल गांधी, राजदचे तेजस्वी यादव, बसपाच्या मायावती आणि समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांच्या प्रचारसभा. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. भारत आणि बांगलादेश महिला टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात भारताचा बांगलादेशवर छप्पन्न धावांनी विजय. आणि I P L cricket स्पर्धेत मुंबई इंडियन्सनं है हैदराबाद सनरायझर्स हैदराबादवर सात गडी राखून मिळवला विजय. नमस्कार.